नमस्कार, स्टार न्यूज टुडेमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आत्ता आलो आहोत बदलापूरमध्ये. बदलापूरच्या सार्वत्रिक निवडणुकीचे पडघम वाजले असून निवडणुकीच्या रणधुमाळीला देखील सुरुवात झाली आहे. शिवसेनेने अधिकृत उमेदवार सर्व प्रभागात जाहीर केले आहेत. प्रभाग क्रमांक बावीसमधून शिवसेनेच्या पॅनलचे अधिकृत उमेदवार निशा गीतेश ठाकरे व ॲडव्होकेट मंगेश शांताराम गवळी ह्यांना अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे व त्यांनी आत्ताच आपले अर्ज भरले आहेत. नमस्कार, निशा मितेश गीतेश ठाकरे.
नमस्कार, मी निशा गीतेश ठाकरे, प्रभाग क्रमांक बावीसमधनं उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर अ, माझ्यासोबत आहेत मंगेश ॲडव्होकेट मंगेश दादा गवळी आणि अ, अ, नगराध्यक्ष पदासाठी वीणाताई म्हात्रे. तर आम्हाला प्रचंड मतांनी विजयी अ,
नमस्कार ॲडव्होकेट मंगेश गवळी साहेब, तुम्ही हां तुम्ही आत्ताच फॉर्म भरला आहे उमेदवारीच्या याचा.
नमस्कार मॅडम.
एकूण तुम्ही काय सांगाल? शिवसेने पक्षातर्फे आज तुम्ही फॉर्म भरला आहात. शिवसेनेचे वामन म्हात्रे आणि आत्ताच खासदार श्रीकांत शिंदे येऊन गेलेत, त्यांनी मार्गदर्शन केलं. हे नेतृत्व तुम्हाला कसं वाटतंय?
नमस्कार. सर्वप्रथम मी शिवसेनेचे तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, कल्याण विधान मतदारसंघाचे खासदार साहेब श्रीकांत शिंदे साहेब, तसेच आमच्या कुळगाव बदलापूरचे माजी नगराध्यक्ष तथा शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांचे सर्वांचे मी आभार मानतो. त्यांनी माझ्यावरती, मी गेलेल्या गेल्या दहा वर्षापासून शिवसेनेचा कार्यरत आहे. मी पूर्वीपासूनच शिवसेनेचा हाडामासाचा कार्यकर्ता आहे. त्यांनी माझे कार्य पाहून मला ह्या विभागाची तिकीट जाहीर केलेली आहे.
बरं, आता तुम्ही सध्या सर्व प्रभागातील मतदारांशी संपर्क साधत आहात, तर साधारणतः मतदार कशा पद्धतीने तुम्हाला साथ देत आहात किंवा त्या कांच्या काय समस्या आहेत हे तुम्ही जाणून घेतलेत?
ह्या प्रभागात अनेक काही स समस्या आहेत. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून जे नगरसेवक आहेत त्यांनी ह्या प्रभागामध्ये कुठल्याही प्रकारचे कार्य केलेले दिसत नाही आहे. आता इलेक्शन जवळ आलेले आहे, तर त्या प्र त्या इलेक्शनचा फायदा उचलून ते आता स कार्यरत झालेले आहेत आणि ह्यामध्ये भरपूर समस्या आहेत.
हं. हं.
आपण सुद्धा ह्या सम स याच्यामध्ये प्रभागामध्ये गेल्या चार पाच वर्षापासून कार्यरत आहोत. मी स्वतः वकील आहे. मागे ह्या चार वर्षाच्या कार्यकाळामध्ये माझी पत्नी सौ कै गायत्री मंगेश गवळी आणि मी मा या प्रभागातून, मागासवर्गीय प्रभागातून इच्छुक होतो. त्यावेळेस आमचे कार्य चालू होते आणि तेव्हा आम्ही बरेचसे गोष्टींचे कार्य केलेले आहेत. जसे करोना काळामध्ये लोकांना औषधदान देणे, परत तसं सगळ्यांना याच्या हॉस्पिटल हॉस्पिटलाइज करणे, हे सगळं आम्ही वामनदादाच्या म्हात्र्यांच्या निदर्शनास आणून त्यांच्या सहकार्याने आम्ही कार्य केलेले आहे. तसेच त्यांनी आणलेल्या गोळ्या ज्या याच्यासाठी वापरल्या गेल्या होत्या कोरोना काळामध्ये, त्या आम्ही सुद्धा इथे मोफत सर्वांना वाटलेल्या आहेत, शिबिरं भरवलेली आहेत, त्या असे कार्य आम्ही चालू के ठेवलेले होते.
बरं, आता तुमचं पुढचं विजन काय असणार आहे किंवा आज तुम्ही कुठले मुद्दे घेऊन आज तुम्ही मतदारांसमोर जात आहात?
माझं पुढचं विजन हेच आहे की बघा, घराणेशाही कमी झाली, बंद झाली पाहिजे, प्रत्येकाला चान्स मिळाला पाहिजे. सामान्य माणूस ते सामान्य माणूस आज मतदान करतो, पण त्याचप्रमाणे त्याला निवडणूक लढवण्याचा अधिकारसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. तो अधिकार प्रत्येकाला झाला पाहिजे. ह्या हेतूनेच मी आज ह्या रणांगणात उतरलेलो आहे. माझ्या पुढचे विजन आहे की प्रभागातील समस्यायुक्त समस्या मुक्त करणे, तसेच प्रभागातील पाणी समस्या जी आहे, मोठी भेडसावणारी समस्या म्हणजे पाणी समस्या आहे, त्याला मार्गी लावणे. तसेच प्रदूषण मुक्त आमच्या प्रभागामध्ये एम I D सीचा बराचसा भाग असल्यामुळे, परंतु आमच्या इथले जे कार्यरत पदाधिकारी आहेत त्यांनी कोणत्याही प्रकारचं नियोजन न दिल्यामुळे त्याच्यामुळे इथले एम I D सीतले वर जे अधिकारी आहेत ते माजवले असल्यामुळे आणि एवढं प्रदूषण हे होत असल्याने कोणत्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावर होत नव्हती. त्याच्यामुळे आमचं हाच विजन राहील की हा प्रभाग जो आहे तो प्रदूषणमुक्त करण्याचा आम्ही कार्य प्रयत्न करणार आहोत. तसेच प्रभागात होणारे कामे दर्जेदार करून घेणे. आत्तापर्यंत जी कामे झालेली आहेत, वर्षानुवर्षे तीस तीस कामे प्रत्येक वेळेस केली जातात. म्हणून माझं विजन, आमचं दोघांचंही विजन हेच आहे की ह्या प्रभागात होणारी कामे जी आहेत ती दर्जेदार स्वरूपाची झाली पाहिजे, की जेणेकरून इथे असलेल्या प्रभागातील लोकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. तसेच ज्या गोष्टी कायदेशीर गोष्टी आहेत त्या मोफत सल्ला देण्याचं कार्य आम्ही येत्या पुढील पाच वर्षामध्ये किंवा पुढच्या काळामध्ये आम्ही सुरू करणार आहोत. की सामान्य माणसांना कायदेशीर बाबतीवर काही कल्पना नसते किंवा एखाद्या सामान्य व्यक्ती काही घरातल्या प्रत्येक का कार्यामध्ये का कार्यक्रमामध्ये प्रत्येकाला अडचणी येत असतात. तसेच प्रत्येकाला जमीन संबंधित समस्या निर्माण असते. त्या समस्या सोडवण्याचा आम्ही विना मोबदला करून विमा विना मोबदला समस्या सोडवण्याचं आम्ही कार्य सुरू करणार आहोत.
बरं, आता इथे युवकांच्या देखील मोठ्या प्रमाणात समस्या आहेत, तसेच महिलांच्या देखील बऱ्याचशा, तुमचे जे उमेदवार आहेत त्या देखील महिला आहेत आणि महिलांच्या देखील बऱ्याचशा समस्या असतात. इव्हन गव्हर्नमेंटच्या देखील बऱ्याचशा योजना आहेत ज्या महिलांच्या आहेत किंवा इव्हन युद्ध वृद्ध लोकांच्या आहेत, ज्येष्ठ नागरिकांच्या आहेत, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
मी असं सांगू इच्छितो की आत्तापर्यंत पंधरा वर्षे किंवा वीस वर्षे झालेल्या या प्रभागामध्ये कुठेही इथल्या नगरसेवकांनी किंवा कार्यकर्त्यांनी कोणीही कोणत्याही प्रकारचे वृद्धाश वृद्धांसाठी कुठेही वृद्धांना बसण्यासाठी किंवा त्यांना वाचन करण्यासाठी असे कुठेही जागा केलेली नाही आहे. तसेच ज्या प्रभागामध्ये आमच्या महिलांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं आत्तापर्यंत कुठेही निवारण केलेलं नाही आहे किंवा ज्या सरकारकडून महिलांसाठी ज्या योजना आल्या जातात त्या योजनेचा कुठेही कुठल्याही महिलांना आत्तापर्यंत त्याचा उपभोग घेता आलेला नाही. जी आता जी स एक उपाययोजना केली आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदे साहेब, तसेच आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री आपल्या अजित पवार साहेब, जी योजना महिलांसाठी केली की आत्ताची आहे ती लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण आत्ता जे आपल्या प्र महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या तिघांच्याही माध्यमातून लाडकी बहीण योजना ही योजना आमच्या उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुरू केली होती.
लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना.
त्या योजनेचा सुद्धा बराच आमच्या प्रभागातील महिलांना त्याचा उपयोग करून दिलेला नाही आहे. त्यामुळे तो उपभोग घेण्याचे आम्ही त्यांना परस्पर हे करू, प्रयत्न करू.
हं.
मी सर्वांना जाहीरपणे सांगू इच्छितो की आम्हाला का निवडून द्यावं. एक तर घराणेशाही आपल्याला पूर्णपणे बंद करायची आहे. मेन म्हणजे प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्याला त्याचा उपभोग घेता आला पाहिजे. जे मा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये म्हटलेलं आहे की प्रत्येकाला हक्क मिळाला पाहिजे, तसेच सार्वत्रिक निवडणुका लढवण्याकरिता सुद्धा सर्वांना अधिकार मिळाला पाहिजे. सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा त्याचा उपभोग घेता आला पाहिजे. ही घराणेशाही बंद करायची आहे ह्या उद्देशाने आम्ही संपूर्ण ताकदीने आम्ही दोघंही या रणांगणात उतरलेलो आहेत. वामन म्हात्रे दा वामनदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली या रणांगणामध्ये आम्ही उतरलेलो आहोत. त्यामध्ये आणखी एक सांगू इच्छितो की आत्तापर्यंत जे माजी नगरसेवक या वॉर्डमध्ये होते त्यांच्याबरोबर जे फिरणारे आमचे कार्यकर्ते होते, गेले पंधरा ते वीस वर्षापासून त्यांच्याबरोबर फिरणारे आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारचा चान्स न देता, खरं म्हटलं तर कार्यकर्ते हेच आपले सर्व ही ऋणी असतात किंवा मार्गदर्शक असतात किंवा त्यांचेच आपण एक बांधिलकी असते, तर आपण त्यांचं हित पाहिलं पाहिजे. कोणत्याही प्रकारे त्यांनासुद्धा संधी मिळाली पाहिजे. अशी कोणतीही संधी त्यांनी कोणत्याही कार्यकर्त्याला न देता प्रत्येक वेळेस मला पाहिजे, माझ्या घरातल्याला पाहिजे अशा प्रकारची वागणूक या ठिकाणी केलेली आहे. तसेच जे ठेकेदारीची कामं मिळतात ती कामंसुद्धा त्यांनी कोणत्याही कार्यकर्त्याला विश्वासात न घेता किंवा कोणालाही त्याची मजबुरी न समजता त्याला कधीही कोणाला दिलेली नाही आहे. परंतु आताच्या नगरसेवकांनी फक्त जी ठेकेदारीची कामं मिळाली आहेत ती स्वतःकडेच ठेवलेली आहेत. तसेच आपल्या घरातील आपल्या म्हणा, आपल्या नातेवाईकांना म्हणा, यांनाच ती प्रोव्हाइड केलेली आहेत. म्हणून आम्ही सार्वजनिक या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलेलो आहोत.
ओके. आत्ताच आपण प्रभाग क्रमांक बावीसमधून निशा गीतेश ठाकरे व ॲडव्होकेट मंगेश गवळी यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी आपल्याला खरोखरच खूप छान माहिती दिली. प्रभाग क्रमांक बावीस येथे आतापर्यंत घराणेशाही आहेत. ही घराणेशाही मोडून काढण्यासाठी हे ह्या निवडणुकीच्या रणरिंगणात उतरले आहेत आणि मला वाटतं इथले मतदार नक्कीच त्यांना साथ देतील व त्यांना मोठ्या मताधिक्यांनी विजयी करतील ही आपण अपेक्षा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.